महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त पुण्यातील फुलेवाड्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. उपमुख्यमंत्री तसंच पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी आज सकाळी फुलेवाड्याला भेट देऊन महात्मा फुलेंना अभिवादन केलं. फुलेवाड्यात महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या भव्य स्मारकासाठी आजूबाजूची जमीन मिळावी यासाठी सरकार प्रयत्न करत असून यासाठी अनेकजण तयार झाले आहेत. यासाठी सरकारनं यापूर्वीच २०० कोटींची तरतूद करून ठेवली आहे, असं पवार यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितलं. जमिनी देणाऱ्यांचं योग्य आणि चांगल्या ठिकाणी पुनर्वसन करण्यात येईल, अशी ग्वाही देखील त्यांनी दिली. फुले यांचं स्मारक त्यांच्या सामाजिक कार्याचं प्रतीक आणि तरुण पिढीसाठी प्रेरणेचं स्थान असेल, असंही पवार म्हणाले. महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त महापुरुष अभिवादन कृती समितीच्या वतीनं १२०० किलो मिसळ यावेळी तयार करण्यात आली. या मिसळीचा आस्वादही अजित पवार यांनी घेतला. माहिती आणि